दळण ग दळीते गाऊ मी ग कोणा कोणा न गाऊ मी ग कोणा कोणा, गाऊ मी ग कोणा कोणा न जलम दिलेल्या दोघा जना. दळण दळीते ग बाई हृदय केलं बाई रित न हृदय केलं ग मी रित. आपली बाबा बया बाई न गाईली ग उभईत, मी गाईली ग उभईत न गाईली ग उभईत. ओवी ग मी बाई गाते बापाजी ग चातुराला न बापाजी ग चातुराला. बाप बयाच नाव घेता न शीन मनाचा उतरला, शीन मनाचा उतरला न शीन मनाचा उतरला. ओवी मी ग बाई गाते बापाजी ग गवळ्याला न बापाजी ग गवळ्याला, बापाजी ग गवळ्याला न गाते बयाच्या जिवाळ्याला, गाते बयाच्या जिवाळ्याला न गाते बयाच्या जिवाळ्याला. ओवी मी ग बाई गाते बापाजी ग गुजराला न बापाजी ग गुजराला, बापाजी ग गुजरला न बया तुळस शेजारला, बया तुळस शेजारला न बया तुळस शेजारला. पहिली माझी बाई ओवी पित्या हौशाला गाईली न पित्या हौशाला गाईली, पित्या हौशाला गाईली न माता तुळस राहिली, माता तुळस राहिली न माता तुळस राहिली. सकाळच्या पारीबाई राम धर्माची वेळ झाली न राम धर्माची वेळ झाली. जन्म दिलेल्या बाबा बयान हृदयाची ओवी आली, हृदयाची ओवी आली न हृदयाची ओवी आली. पहिली ओवी गाते बाई बापा बयाला सहज न बापा बयाला सहज. दोघांनी मला रजाची गण रजाची ग केली गज, रजाची ग केली गज न रजाची ग केली गज. बाप समिंदर बाई बया माझी गोदायन न बया माझी गोदायन. काशीला ग जाते वाटन दोन्हीच्या ग मधयान, दोन्हीच्या ग मधयान न दोन्हीच्या ग मधयान. बापाजी ग बयाबाई दोन्ही हाई तिवड जाई न दोन्ही हाई तिवड जाई. त्यांच्या सावलीची बाई न किती सांगू बडे जाई, किती सांगू बड जाई न किती सांगू बड जाई. पड पड पाऊसा झळ येती या वाऱ्याची न झळ येती या वाऱ्याची. बापाजी ग बयाबाई न माझी पासोडी निवाऱ्याची, माझी पासोडी निवाऱ्याची न माझी पासोडी निवाऱ्याची. बापाजी ग बयाबाई दोन अमृताची कुंड न दोन अमृताची कुंड, दोन अमृताची कुंड न त्यात जलमला माझा पिंड, त्यात जलमला माझा पिंड न त्यात जन्मला माझा पिंड. चंदन मलय गिरी नाव, नाव माझ्या बापाजीचं न नाव माझ्या बापाजीचं. माऊली ग बाईचं न दूध गोड लाग नारळीचं, दूध गोड बाई नारळीचं न गोड बाई नारळीचं. गावाला ग गाव कुस पान मळ्याला पायरी न पान मळ्याला पायरी. आई बाप ग असताना न नगरी भरली दुहेरी, नगरी भरली दुहेरी न नगरी भरली दुहेरी. बापाजी ग बयाबाई दोन दवण्याची रोपन दोन दवण्याची रोप. त्यांच्या सावलीला मला न लागली ग गाढ झोप, लागली ग गाढ झोप न लागली ग गाढ झोप. मायाराला जाते बाई उंच पाऊल माझे पडे न उंच पाऊल माझी पडे. बाबा बया गंगा सागर गंगा सागर येती पुढे, गंगा सागर येती पुढे न गंगा सागर येती पुढे. माझा सांगावा सांग रे जासुदारे जाता जाता न जासुदारे जाता जाता. सोप्याला ओ माझा पिता न परसदारी माझी माता, परसदारी माझी माता न परसदारी माझी माता.
आई बापाला विचारते कसा परदेस कंठावान, कसा परदेस कंठावा. अमृत म्हणूनी बाईन पिला एकाचा घोटावा, पेला एकाचा घोटावा न पेला एकाचा घोटावा. आई बापाला विचारते दिस कंटाव एकटीन न कस कंटाव एकटीन. बाप म्हन इतो बाईन आपुल्या भरताराच्या संगतीन, भरताराच्या संगतीन न भरताराच्या संगतीन. बाप जी ग ईसवर बया माझी पार्वती न बया माझी पार्वती, बया माझी पार्वती न बंधुराय गणपती, बंधुराय गणपती न बंधुराय गणपती. माझा ग पिंडबाई बापाच्या ग दंडभुजान, बापाच्या ग दंडभुजा. माऊली ग बाई बाई न तोंडावळा बाई तुझा, तोंडावळा बाई तुझा न तोंडावळा बाई तुझा. माऊली ग घाली ना हो पिता घाली तो सावली न पिता घाली तो सावली. आपुली ग कष्ट काया केली लोकाच्या हवाली, केली लोकाच्या हवाली न केली लोकाच्या हवाली. आई म्हनु आई बाई तोंडाला ग येते लई न तोंडाला ग येते लई. काटा मोडता ग पायी न होते आईची ग सई, होते मायची ग सई न होते आईची ग सई. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.